सध्या राजकारणानंतर जर कशा गोष्टीची कोणत्या गोष्टीची जर चर्चा चालू असेल तर ती म्हणजे फक्त I P एलची. I P L ट्रॉफीची नाही, I P एलच्या आजच्या मॅचची. C S K versus R C B. Zero point zero one पर्सेंटपासून तर पन्नास टक्के फुल फॉर्ममध्ये असलेली आर सी बी सध्या मॅचवर मॅच जिंकत चाललेली आहे. सी एस के पण कमी नाही आहे, पण चौथ्या पोझिशनसाठी या दोन्हीची लढत अत्यंत महत्त्वाची आहे. आज तीन टीमा आधीच क्वालिफाय झालेले आहे. के के आर झालेले आहे, राजस्थान झालेले आहे आणि परवा झालेले आहे हैदराबाद. त्यामुळे फक्त आता एक टीम राहिलेली आहे. सी एस के नाही तर आर सी बीपैकी एक जाणार. सर्वांसाठी सोपं नाही आहे, फक्त सी एस केसाठी सोपं आहे. का सांगतो जाऊ.
अरे कहना क्या चाहते हो?
बघा, समीकरण असं म्हणतं, सी एस के हे झालेले चौदावर, आता आर सी बी झालेले बारावर. सी एस के फक्त जिंकलं तर सोळावर जाणार, क्वालिफाय होणार. आर सी बी जिंकलं तर चौदावर येणार, दोघं जण चौदावर. आता मग राहणार रन रेटचा फरक. तर याच्यामध्ये काय होणार, सी एस केला थोडंफार फायदा आहे, आर सी बी थोडी मागे राहणार आहे. आर सी बीला काही समीकरणं जोडून जिंकावं लागणार आहे, असं नाही की फक्त जिंकणं आहे. त्यामुळे काही समीकरण आहे त्यांच्यासाठी. आता कसं आहे, इंटरनॅशनल मॅच तर आहे नाही की पाऊस पडला आहे चला एक मॅच राखीव ठेवलेली आहे. भंडारा आजच आजच खावं लागेल, नाही तर घरी उपाशी. आता मॅच जर झाली, पाऊस पडू शकतो ती शक्यता दाखवत आहे, पण मॅच जर झाली समजा तर टी आर पी तर हाय लेवल जाणार आहे. एक तर धोनी आहे, विराट आहे, नंतर इनडायरेक्टली फायनलच आहे, त्यामुळे टी आर पी ह्या मॅचला तरी भरपूर पुढे जाणार हे मात्र खरं आहे. बाकी कोण मॅच जिंकणार हे कमेंट करून नक्की सांगा. एका लकी विनरला बक्षीस देण्याचा प्रयत्न करू आम्ही. ही मॅच कोण जिंकणार हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.